sharad pawar आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तासभर बैठक, जरांगे आणि हाकेंच्या आंदोलनावर चर्चा, पंधरा मिनिटे मराठा आरक्षणावर खलबत्त. नक्की काय घडलं? sharad pawar आणि एकनाथ शिंदे यांच्यात मराठा आरक्षणावर चर्चा झाली आहे. या बैठकीत एकनाथ शिंदेंनी सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काय काय केलं याबाबत माहिती सुद्धा दिली. सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षण मुद्द्यावरून राज्यातील वातावरण तापलेलं आहे. काही दिवसांपूर्वी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी sharad pawar यांची भेट घेत सध्या राज्यातील वातावरण बिघडण्याचा प्रयत्न केला जात आहे, तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी सुद्धा केली होती. विशेष म्हणजे sharad pawar यांनी देखील या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला होता. एकनाथ शिंदे आणि sharad pawar यांच्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून पंधरा मिनिटे चर्चा झाली आहे. या चर्चेत एकनाथ शिंदे आणि sharad pawar यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न आतापर्यंत काय प्रयत्न केले याबाबत माहिती दिली. sharad pawar यांनी याआधी सरकार मनोज जरांगे किंवा लक्ष्मण हाके यांना काय आश्वासन देत आहे याबाबत विरोधी पक्षालाही काही माहिती नसते असे बोलून दाखवले होते. त्यानंतर आता शिंदे यांनी सरकारने मराठा आरक्षणासाठी आतापर्यंत काय काय केलं आहे याची माहिती sharad pawar यांना दिली आहे. या भेटीनंतर आता विरोधी पक्ष काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे. सर्वपक्षीय बैठकीवर विरोधकांनी टाकला होता बहिष्कार. याआधी मराठा आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात चर्चा करण्यासाठी नऊ जुलै रोजी सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली होती. विरोधी पक्षाने मात्र या बैठकीवर बहिष्कार टाकला होता. सरकार आंदोलकांना काय उत्तर देतंय, काय आश्वासन देतंय अशी भूमिका घेतली होती. या बैठकीनंतर पावसाळी अधिवेशनात चांगलीच खडाजंगी झाली होती. विरोधकांनी या बैठकीवर बहिष्कार टाकल्यामुळे सत्ताधारी आमदार आक्रमक झाले होते. त्यानंतर आता एकनाथ शिंदे आणि sharad pawar यांच्यात मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा झाल्याची पाहायला भेटतंय. काही दिवसांपूर्वी छगन भुजबळ यांनी sharad pawar यांची भेट घेतली होती. या भेटीत भुजबळ त्यांनी मराठा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी विनंती sharad pawar यांना केली होती. भुजबळ यांच्या या भेटीनंतर राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले होते, पण ही भेट फक्त आरक्षण आणि राज्यातील सध्याच्या सामाजिक स्थितीबद्दल होती असे स्पष्टीकरण भुजबळ यांनी दिले होते. तर या भेटीवरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. जय महाराष्ट्र.